जय शिवराय मित्रांनो, बऱ्याच जणांचे असे डाऊट येतं, सर आम्ही SkiIlinspire या कंपनीमध्ये जॉईनिंग केली पण आमची इन्कम होईना किंवा आम्हाला पैसे कमवता येणार, बरोबर. तर त्याच्यावर काहीतरी सॉल्युशन द्या, कसे कमवायचे, काय कमवायचे. तर हा व्हिडिओ त्यासाठीच बनवतोय मित्रांनो, SkiIlinspire मध्ये पैसे कसे कमवायचे, इन्कम कशी करायची. तर बऱ्याच जणांचे डाऊट आहे, तर सर आम्ही ज्याच्याकडून स्टार्ट केली ते बाउन्सर आम्हाला सांगा ना, किंवा ज्याच्याकडून स्टार्ट केली ते आम्हाला समजून पण सांगा ना पैसे कसे कमवायचे, काय कमवायचे, किंवा आमचा कॉल पण उचलत नाही किंवा आमचे मेसेज पण सेंड करीत नाही. तर मित्रांनो, पैसे कसे कमवायचे, काय कमवायचं हे एक थोडाफार टॉपिक राहते. तर तुम्ही जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला समजून पैसे कशा पद्धतीने कमवतात, काय कमवतात, तर बरोबर आहे का. तर मित्रांनो, भरपूर जणांचे पैसे कमवताना बघतात, बँक अकाउंटमध्ये पण येताना बघतात, पण तुमची इन्कम होत नाही. तुम्ही 15 दिवस झालं रजिस्ट्रेशन करून, 15 दिवस झालं तुमचा डॅशबोर्ड ओपन करून इन्कम वगैरे होत नाही. तर मित्रांनो, याच्यामध्ये इन्कम वगैरे फ्रीमध्ये किंवा स्टोरी टाकून, स्टेटस टाकून इन्कम वगैरे कधीच भेटत नाही, बरोबर. काय ना काहीतरी करावं लागते, काय ना काहीतरी मेहनत घ्यावं लागते. पुढा माणूस कमवतोय ना तर ते काय ना काहीतरी काम करतो, काय ना काहीतरी शिकवतोय कोणाला नाही कोणाला तरी, त्याशिवाय इन्कम वगैरे होत नाही, बरोबर. तर असं कधी होतं की मित्रांनो, जरी की आज आपण स्टार्ट केलं किंवा लगेच आपली इन्कम झाली, असं कधीच होत नाही. कारण मला स्वतः पण एक महिना लागला होता इन्कम वगैरे करायला. आज मी लाखो लाखो बस कमवतोय महिन्यामध्ये. तर भरपूर असे जे डाऊट आहेत, सर त्यांना कसे कमवता येत नाही, आम्हाला कमवता येत नाही, तर ते काय करतात जसं आम्ही करत नाहीत. तुमची फक्त एवढीच गलती राहते मित्रांनो, तुम्ही त्या बिझनेसमध्ये टिकून राहत नाही, तर सगळा प्रोफेशनल बिझनेस समजून घेत नाही, तर जाणून घेत नाहीत, बरोबर. आता बाउन्सरचा राहिला प्रश्न, तर बाउन्सर तुमचा का कॉल उचलीत नाही? तर बाउन्सरनं तुम्हाला ट्रेनिंग सिरीज दिली राहते, बरोबर. त्या ट्रेनिंग सिरीजमध्ये प्रोफेशनल शिकवलं जातं एकदम सोप्या पद्धतीनं. म्हणजे ट्रेनिंग सिरीजमध्ये काय तर 15-20 असे व्हिडिओ असतात, काहीतरी व्हिडिओचे लिंक राहतात, त्या व्हिडिओमध्ये असं बराबर शिकवलं जातं ट्रेनिंग सिरीजमध्ये कशा पद्धतीने पैसे कमवतात, काय कमवतात, बरोबर. आणि त्याच्यानंतर आपल्या कंपनीच्या काही ट्रेनिंग सिरीज होत्यात, मीटिंग वगैरे होतात नाईटला 8-8:30 वाजता, त्या मीटिंगमध्ये पण शिकवलं जाते इन्कम कशा पद्धतीने करतात, काय करतात. तर भरपूर लोकांना असं आहे बाबा मित्रांनो, काम करत नाही काय नाही, त्यांना वाटतं मी आज जॉईनिंग केली की उद्या आपल्या अकाउंटमध्ये पैसे व्हा. कधीच मित्रांनो एक दिवसामध्ये 2 दिवसामध्ये जॉईनिंग केली का आपल्याला पैसे येत नाही, आणि कधीच पैशाच्या मागं लागायचं नाही, बरोबर. काय नाही काय तर शिकण्यामध्ये लक्ष लावायचं, काय नाही काय तर स्किल्स शिकायचं, शिकल्याशिवाय आपलं इन्कम होत नाही, मेहनत केल्याशिवाय इन्कम होत नाही. तर तुम्हाला जी ट्रेनिंग सिरीज दिली आहे त्या पुढल्या माणसाने, ती ट्रेनिंग सिरीज तुम्ही शेवटपर्यंत, पहिल्या व्हिडिओपासून तर शेवटपर्यंत बघा. भरपूर म्हणतात आम्ही बघितली पण आम्हाला समजलं नाही, तर ती परत परत बघायचं काम काय आपलं समजून घ्यायचं, बरोबर. जेवढं आपण समजून घेतो तेवढं आपल्याला लवकर बिझनेस आपल्या ध्यानामध्ये बसणार, लवकर आपली इन्कम वगैरे करण्यासाठी आपल्याला म्हणजे करण्यासाठी म्हणजे लवकर लवकर आपली इन्कम वगैरे होणार, बरोबर. तर होताना तेवढं जास्तीत जास्त आपले ट्रेनिंग सिरीज शिकण्यामध्ये लक्ष लावा. तुम्हाला ट्रेनिंग सिरीज दिल्या राहते बाउन्सरनं, त्या ट्रेनिंग सिरीजमध्येच काय जे शिकवलं राहतं त्या ट्रेनिंग सिरीजमध्ये शिकवलं राहते. बाकी तुम्हाला बाहेर कुठंच सोशल मीडियावर कुठंच बाहेर असं शिकवलं जाणार नाही की मोबाईलवरून पैसे कमवतात का नाही कमवतात, बरोबर. बऱ्याच जणांचे पण असे पण डाऊट राहतात, सर तुम्ही कमवता तर तुमचे कंपनी संघ काहीतरी जुगाड राहतात, लॉग इन राहतात काहीतरी, असं काही नसतं मित्रांनो. आम्ही पण काय ना काहीतरी किल शिकलेले आहेत, तर किल शिकूनच आम्ही पण झिरोपासूनच आम्ही पण आलो, पण आम्ही काय ना काहीतरी किल शिकलेले म्हणून पण आम्ही आज ना उद्या कमवतो, बरोबर. तर तुम्ही पण किल्स वगैरे शिकताना तर 100% पैसे कमवताना असं काहीच नसतं, याच्यामध्ये फेक फ्रॉड कधीच नसते. कारण एक कंपनी फ्रॉड असली तर त्यामधले 100 कंपन्या फ्रॉड नसतात, बरोबर. कारण असा विषय धारण एका पोरीने धोका दिला तर दुसऱ्या पोरी आपण प्रेम करा सोडून देत नाही. तर तर त्या लोकांना तर मित्रांनो हर सारख्या कंपन्या पण फ्रॉड नसतात, बरोबर. तर 100% याच्यात इन्कम वगैरे होते, 100% पैसे कमावतात, फक्त माहीतनं काम करावं लागतं आणि स्किल्स वगैरे शिकावं लागतात, बरोबर. तर बऱ्याच जणांच्या आता हा व्हिडिओ वगैरे ध्यानात आला असेल कशा पद्धतीने पैसे कमवायचे, काय कमवायचे. तर ज्यांना पण व्हिडिओ वगैरे समजला, ज्यांना पण व्हिडिओ वगैरे आवडला त्यांनी सबस्क्राईब वगैरे करा, कमेंट वगैरे करा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सबस्क्राईब ह्या व्हिडिओला करा, कारण ह्या व्हिडिओवर मी तुम्हाला प्रत्येक बारी असल्या कंपनीबद्दल, संपूर्ण कंपन्याबद्दल, जे जे सोशल मीडियावर पैसे कमवते त्या कंपन्याबद्दल मी दर दिवस पण आपल्या यूट्यूब चॅनलला व्हिडिओ वगैरे सोडणार आहे, अपलोड करणार आहे. त्या वगैरे बाकी भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.